सर, स्वागत आहे तुमचं Jitesh Jagle aagrikoli YouTube चॅनलवरती. तर आपला आज खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय, कारण आता आम्ही चालले उज्जैनला. बघू शकता मामाची तयारी झाले. कुठे आला मामा? रॉयल एंट्री मार चल. हा चला चलो उज्जैन. ही बॅग आहे का भरल्या ना ओके मध्ये. तर आता निघलो आम्ही. तर अर्ध पंटर लोक आमचं थांबले कोल्यावर. आता डायरेक्ट त्यांच्या जवळ जायलो की भेटतो कोल्यावर. बॅगा बिगा घेऊन बघू शकता. लय बेकार हाल. याला बॅगा उचलाय ठेवले. तर आता बघू रिक्षात कसा काय जमते त्या कारभार. किती जण रिक्षा घुसतात त्या बघू ना मग.
ना रिक्षा ना.
आम्ही रिक्षा बसल्या बघू शकता तुम्ही. लय डेंजर कोचकल्या बॅगा इकडचा हाल बघू शकता तुम्ही.
रिक्षा घेऊन चालले उज्जैन.
तर स्वागत आहे तुमचं Jitesh Jagle aagrikoli YouTube चॅनलवरती. तर आपला आज खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय, कारण आता आम्ही चालले उज्जैनला. बघू शकता मामाची तयारी झाले. कुठे आला मामा? रॉयल एंट्री मार चल. हा चला चलो उज्जैन. ही बॅग आहे का भरल्या ना ओके मध्ये. तर आता निघलो आम्ही. तर अर्ध पंटर लोक आमचं थांबले कोल्यावर. आता डायरेक्ट त्यांच्या जवळ जायलो की भेटतो.
फरसा फरसान घेते का?
इथं बस ना.
यो का इकडे
फॅक्टरी उज्जैनला जाऊन येतो जरा.
हाय गाईज, बघ बघ मी टाकीन. चला कोल्यावर बॅगा बिगा घेऊन बघू शकता. लय बेकार हाल. याला बॅगा उचलाय ठेवले. तर आता बघू रिक्षात कसा काय जमते त्या कारभार. किती जण रिक्षा घुसतात त्या बघू ना मग.
ना रिक्षा ना.
आम्ही रिक्षा बसल्या बघू शकता तुम्ही. लय डेंजर कोचकल्या बॅगा इकडचा हाल बघू शकता तुम्ही.
रिक्षा घेऊन चालले उज्जैन.
उज्जैनला रिक्षा घेऊन चालले. कळले बघू आला.
दोन दोन बॅग आहेत माझ्याकडे.
दोन दोन बॅग आहे. दमलो. चलो चला आता काही डायरेक्ट गाडीत बसून भेटू. डोंबिवली स्टेशनला बघू शकता तुम्ही. बॅगा उचलून यांचं लय बेकार हाल झाल्यान. मी एकच घेतलेली. तर आता तिकिटा काढू आणि मग जाऊ डायरेक्ट बांद्र्याला. गाडीत बसलो, बघू शकता गर्दी. हाल बेकार काम 25. हे बघ पोरींचा लाडका चॉकलेट बॉय हर्षल.
बघा स्माईल, बघा स्माईल, ही स्माईल, ही स्माईल बघायला भेटतं.
लाईव्ह स्माईल बघायला.
ही लाईव्ह स्माईल बघा, बघा काही.
आताच बघून घ्या ते.
तर काय, आता डायरेक्ट बांद्र्याला भेटू. आता पोचलो हे सिक्स जवळ, बघू शकता. आणि यांचं चाललं इकडे फोटोशूट नाग आष्टींचा. यांचं काही फोटो अजून खपत ना. तर चला, आता मी पण फोटो करता पटापट आणि मग डायरेक्ट बसू गाडीत आणि मग मजा मस्ती होईल ते तुम्हाला दाखवतो. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मध्ये आणि बघू शकता इकडे खाली आम्हाला बसवलं वरती, ते बसल्या खालती. बघू शकता मामा बिमा सगळं तिकडे. तर चला, आता डायरेक्ट झोपतो, नंतर उठू. इकडे बॉल झाले आणि पत्ती खेळायला दिसेना कालो घेत. चला, डायरेक्ट नंतर भेटू. काय? Guys, game on. बघू शकता सगळेजण जेवायला बसले आणि आम्ही पण बसल्या. याचं लय बेकार इकडं. लय बेकार जेवायचं आली आहे हाल. बघू शकता तुम्ही जेवणासाठी हाल. रोहित दा.
हे बघ, असं ट्रेन मध्ये जेवायचं हाल होतात.
हा, इथं मजा आहे.
म्हणून सांगता, डायरेक्ट गाड्या घेऊन निघाचा.
हा बरोबर, गाडी आपली वापस येणार ना.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
बघू शकता तुम्ही, सर्वजण झोपले आता. मामा पण इकडे झोपले. यांचा अलीकडे त्यांनी ना आरिंदा खालती झोपले. बघू शकता. आरिंदा, कसा वाटतं तुला आता?
फुल फुल मजा येतो, पण घाम फुटलाय मरणी इतका. वाटोळा झालाय संसाराचा, वाटोळा झालाय पूर्ण.
हवा लागते का फॅनची?
फॅनची काय कसलीच हवा नाही लागत, भोसडा संसाराचा वाटोळा झाला.
फॅनावर जाऊन असं ना हवा ना लागे फॅनची.
लागे गरम व्हायला केस कामे झालं.
हवा लागते का तुम्हाला?
पका गरम.
पक्की गरम होतं बोलतो. चला, आता मी पण झोपतो डायरेक्ट, आता उद्या भेटतो. झोपले आता, बघू शकता तुम्ही. आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अजून अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.